Lok Sabha निवडणुकींचे निकाल लागलेले आहेत. काँग्रेसचे खासदार, नवनिर्वाचित खासदार आज राजधानी नवी दिल्लीमध्ये आलेले आहेत आणि काँग्रेसचे राज्यातील नेते देखील आलेले आहेत. विरोधी पक्षनेते vijaywadettiwar आहेत माझ्यासोबत. काँग्रेसचं घवघवीत यश, खास करून maharashtra मध्ये जर बघितलं तर 17 पैकी 13 जागा प्लस एक अपक्ष जागा तुम्ही जिंकलेली आहे आणि तुम्ही राजधानी नवी दिल्लीमध्ये आले.
maharashtra त मिळालेलं यश राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. फोडाफोडीच्या राजकारणात तिलांजली देण्यासाठी maharashtra तील जनता पेटून उठली होती. त्यामुळं ही महाविकास आघाडी, शरद पवार साहेब, उद्धवजी आणि congress मिळून आम्ही प्रचंड ताकदीने लढलो. उत्तम समन्वय होता, कार्यकर्ता सगळ्या तयारीने ताकदीनं सोबत होता आणि या सरकारच्या एकूण जुमलेबाजीला वैतागला होता, हुकुमशाहीला वैतागला होता. देशातील संविधानाच्या रक्षणाची त्यांना चिंता होती आणि लोकशाही वाचवण्याची त्यांच्या मनामध्ये एक जी भावना होती, त्या सर्वांचा परिपाक हा maharashtra तील निवडणुकीमध्ये झाला. काँग्रेसला मिळालेलं यश काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी त्यांच्या त्यांच्या भागामध्ये तंबू ठोकून, ताकद लावून जे काम केलं आहे आणि यश मिळवून दिला सगळ्या नेत्यांनी, यशोमती असू देत, सुनील केदार असू देत किंवा आमचे बाळासाहेब थोरात आहेत, बंटी पाटील आहेत, आमचे अमितजी देशमुख आहेत, हे सगळे नेते त्या त्या भागामध्ये थांबून, म्हणजे नाना पटोले आहेत, त्यांच्या त्यांच्या मतदारसंघाचा तो भाग आहे, तर आमचे सगळ्या नेते, प्रदेशाध्यक्ष असतील, आमचे प्रभारी विशेष करून रमेश चन्नीथला यांनी प्रचंड मेहनत केली, ते सगळ्या मतदारसंघात पोहोचलेत आणि आम्ही सगळ्यांनी 50-50 सभा घेतल्यात, लोकांपर्यंत जायचा प्रयत्न केला. याचा परिपाक आहे तो यश म्हणजे संयुक्तिक मेहनतीचं फळ.
राज्यामध्ये तुम्ही महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढला होतात. congress राज्यामध्ये मोठा भाव झाल्याचं बघायला मिळते, कारण सगळ्यात जास्त जागा काँग्रेसच्या निवडून आल्या.
मला वाटतं की मोठा भाऊ छोटा भाऊ म्हणण्यापेक्षा या सरकारला सत्तेतून खाली खेचणं हे पहिलं आमचं टार्गेट आहे.
नाही, आगामी ज्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकामध्ये नेमकं कसं असणार आहे की congress मोठ्या भावाच्या भूमिकेत असेल की आता जसं सुरू आहे?
आम्ही सगळे मिळून एकत्र बसू, मार्ग काढू, कुठेही मतभेद होणार नाही. जसं लोकसभेला आम्ही अगदी एकत्र गेलो त्याच पद्धतीनं विधानसभेला सुद्धा आम्ही एकत्र जाऊ, एकत्र राहू. कोई बडा नहीं, कोई छोटा नहीं, हम सब बराबर में चलेंगे और सीट शेअरिंगमध्ये कुठेच अडचण येणार नाही.
देवेंद्र फडणवीस काल राजधानी नवी दिल्लीमध्ये आले होते. त्यांनी राजीनामा देण्याची खरं तर घोषणा केलेली होती, पण अमित शहानी त्यांना राजीनामा देऊ नका तुर्तास असं सांगितल्याच्या बातम्या.
आमची त्यांना विनंती आहे की तुम्ही नेतृत्व करा maharashtra त भाजपचं आणि ते विधानसभेपर्यंत तुम्ही करावं आणि लोकसभेप्रमाणेच आम्हाला यश मिळेपर्यंत तुम्ही राहावं, अशी आमची त्यांना शुभेच्छा आहे.
शेवटचा प्रश्न, मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केलं आहे, आज पुन्हा एकदा ते उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचं म्हणणं की सरकार मला उपोषण करू देत नाही.
नाही नाही, सरकार आणि ते ठरवावे. जरांगे पाटील न्याय मागण्या असतील, कायद्याच्या चौकटीत बसत असेल तर मार्ग काढावा. खोटी आश्वासनं देऊ नयेत, फसवणूक करू नये, एका समाजाची दिशाभूल करू नये, असं आमचं प्रामाणिक मत आहे. जर हे होत असेल तर कुठल्याही व्यक्तीच्या भावना दुखावतील जातील. आम्ही त्यांना आमची नेहमीच विनंती राहिली आहे की तुम्ही ओबीसीचं अहित न होता जे मराठा गरीब समाजाला देता येईल ते दिलं पाहिजे. याही समाजाचं नुकसान नको ना त्याही समाजाचं नुकसान नको, अशी भूमिका स्वीकारून काम करावं अशी सरकारला आम्ही नेहमी मागणी केलेली आहे.
निश्चितच हे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार होते आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की राज्यामध्ये कोणीही छोटा भाऊ नाही, कोणीही मोठा भाऊ नाही. या सरकारला सत्तेतून खाली खेचणं हेच आमचं मुख्य टार्गेट असल्याचं या ठिकाणी Saam TVशी बोलताना विजय वडेट्टीवार यांनी स्पष्ट केलं आहे. कॅमेरामन राजीव गौतम, मी प्रमोद जगताप, Saam TV news, नवी दिल्ली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.